हॅलो फ्रेंड्स भक्तीस किचनमध्ये खूप मनापासून स्वागत तर आज आपण आलो आहोत भाकरीच्या टोपल्या झाल्या लहान लहान झाडू झाल्या हे असे ज्या टोपल्या असतात ज्या भाजीसाठी किंवा घरी भाकऱ्यांसाठी चपात्यांसाठी तुम्ही यूज करू शकता हे बघा असे मोठ्या मोठ्या टोपल्या जा झाल्या ज्या जास्त प्रमाणामध्ये भाज्या आणल्या तर यूज करू शकतात तर आपण एक एक, -एक गोष्टीची अशी माहिती घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये ना त्या पडड्यांचा पण समावेश आहे आणि खूप अशा काही वस्तू आहेत ज्या रवळी वगैरे झाल्या सगळ्या तर आपण एक एक माहिती घेऊया तर ताई यांच्याबद्दल थोडं सांगा आहे भाजीला तर ताई जे शिबडी आता तुम्ही बोलला ना तर हे जास्तीत जास्त म्हणजे जे जा भाजीवाले फळवाले ज्यांचा बिझनेस असतो ते लोक युज करतात ना आणि समजा घरामध्ये आता म्हणजे गिफ्ट वगैरे गिफ्ट वगैरे ह्याच्यामध्ये ठेवून पॅकिंग बिकिंग करू हा म्हणजे मध्ये फळ किंवा गिफ्ट म्हणजे ओटी भरण झालं वगैरे त्यासाठी ह्याच्यामध्ये गिफ्ट वगैरे अच्छा तर हे मोठी शिबडी अच्छा म्हणजे ही मोठी आणि टोमॅटो वगैरे लिंबू हे सगळं ठेवू शकतो म्हणजे आपण बघा मार्केटमध्ये जातो तेव्हा विकायला ठेवले भाजीच्या पाट्या आणि हे बघा हे ना खराटे ते नारळाच्या सालीपासून बनवतात ना आणि झाडू खजूरची अच्छा अच्छा हे बघा खजूरच्या पानांपासून बनवलेली झाडू आहे चुकून येऊन बनवतात मग ताई हे तुम्ही बनवता की मागवता आणि असेल तर ते बनवतो बनवतो बनवतात बनवतात तर आता हे सुकल्या आहेत तर लहान मोठ्या अशा आकाराच्या आहेत तर काय यूजच्या थोडं सांगा आपल्या आपल्यासाठी किंवा आणि लहानवाली ताई लहानवाली आपल्या देवीचा किंवा हे साठी पण यूज करू शकतो ना काही मोठे वाले ते पण घेऊ शकतो हे बघा आणि असे मोठे म्हणजे तांदूळ वगैरे पाखडायला वगैरे होतात आणि ताई ह्या टोपल्या आहेत या डेकोरेशन हे बघा डेकोरेशनसाठी म्हणजे आतमध्ये बांबूच्याच आहेत का अच्छा हे तुम्ही असे डेकोरेट करून ठेवले अच्छा म्हणजे इथे करून देतात कस्टमाइज हे तयार बी येते हा आणि बनून पण देतात ऑर्डर आणि हे काही खोलून दाखवाल जरा त्याला रवळी म्हणतात रवळी अच्छा लग्नासाठी लागते हे आतमध्ये सुपली आहे पर्डी आहे पर्डी आहे का अच्छा हे बघा वगैरे हे बघा किती सुंदर वाटतय म्हणजे रवळीचा काय युज असतो काही दिवा वगैरे ठेवतात दिवा ठेवतात आणि ह्याचा काय उपयोग होतो रवळी आपला पर्डी बिरडी लाया बिया लाया वगैरे ठेवायला म्हणजे पूजेच किंवा ओटी भरण झालं लग्न कार्यामध्ये हे युज होतात तर तसंच या छोट्या छोट्या टोपल्या आहेत तर काही ह्यांच्याबद्दल थोडं सांगा ना दिवाळी पर्डी हा त्यासाठी लागतो अच्छा त्याच्यामध्ये जोग्या दे कवड्याची माळ हे सगळं याच्यामध्ये ठेवतात बरोबर आणि ही ताई लहान वाल्यात यांचं काय युज आहे हे लहान आपलं साठी वगैरे घेऊन जाऊ शकतो लसूण कांदे लसूण कांदे वगैरे हा ठेवू शकतो तर आता ह्या लहान वाल्या बघतोय आपण हे लक्ष्मी पूजनला लागते हा आणि वगैरे लक्ष्मी पूजेला म्हणजे वाणसाठी पण तुम्ही देऊ शकता किंवा लक्ष्मी पूजनला वगैरे पण तुम्ही हा हे यूज करू शकता पूजेसाठी वगैरे म्हणजे हे सगळं जे साहित्य आहे ना हे बघा आता म्हणजे ह्याच्यामध्ये काही समजा आकार हवा असेल मोठा जास्त कमी तर तुम्ही ह्याच्यामध्ये छोटेच असतात लहानच असतात लहान ओके असतात मोठ्या नसतात ओके तर नाही ना, हे म्हणलं बनायचं असेल ना हे सटे बनवतात त्याच्या पट्टीपासून विणलेले अच्छा हे बघा म्हणजे मेहनत पण आहे ह्या कामाला ना हे बघा झाडू आहेत आणि खूप सुंदर आणि तसंच ह्या मोठ्या मोठ्या टोपल्या होतो भाकरींसाठी म्हणजे ज्या मोठ्या मोठ्या भाकरी असतात ना ते ठेवण्यासाठी वगैरे तर ताई मी काय म्हणते कधी कधी बघा ना आपण ह्याच्यामध्ये चपाती ठेवतो किंवा हा। भाकरी ठेवतो मग आता इथे हे बघा ना ह्याला त्यातून मुंग्या वगैरे मग त्यासाठी काय माहिती का धुण वगैरे घ्यायची धुव्या ठेवायचं धुवून निघाला ना बरोबर सुकून द्यायचं सुकून बुरशी लागत किंवा खराब होतं म्हणून क्लीन ठेवायचं कधी पण युज करताना हे आहे फक्त ह्याच्यामध्ये काय काय कलर केलेले असतात काय काय प्लेन असतात कलर केलेले अच्छा आणि अशा टोपले आहेत तर या टोपल्या साधारण म्हणजे प्रत्येक आकाराच्या तुम्हाला इथे अवेलेबल होतील ज्या पासून बनवलेल्या आहेत आता हे बघा आता ही बघा कलरफुल टोपी टोपे बांबूच आहे का हे बांबू आहे हा हे वायर प्लास्टिक वायर अच्छा प्लास्टिकची वायर आहे अच्छा खूप सुंदर खूप सुंदर आणि हे बघा आला ना कलर केले कलर केले ना ताई कलरवालाच वाय ऑलरेडी कलर वाले कलर वायर कलरवाल्या आहेत कन्सेप्ट सुंदर आहे अच्छा हे वायरिंग पासून बनवलंय तर ना आपण पळड्या बघूया हे बघा हे बघा या ना पळड्या बनवलेल्या आहेत ह्या ओटी भरण्यासाठी आपण इथून घेऊन जाऊ शकतो तर ह्या वायरी पासून आणि ही बांबूची आहे पूर्ण मग ताई हा काय प्राइस मध्ये साधारण जातात पळड्या अशा जातात आणि जर ताई कोणाला ओटी भरण्यासाठी अशा सजवून पाहिजे तर तुम्ही देता का तसं सजवून वेळ लागतो म्हणजे ऑर्डर समजा द्यायची असेल किती दिवस आधी द्यायची आपण एक दिवस आधी सांगावं लागतं एक दिवस आधी एका दिवसात पण होत एका दिवसात म्हणजे दोन दिवस आधी तरी बरोबर बरोबर आणि युज करतात कावरी हे लग्नाचं सामान ते घरून अच्छा म्हणजे भैया अच्छा म्हणजे याच्यामध्ये काय लग्नाचं सामान वगैरे दौरी म्हणतात त्याला डवली हे बघा मोठी डवली आहे हा डवली अच्छा तर ह्याच्यामध्ये पण काही समजा कलर वगैरे करून कॉल। कलर वगैरे डेकोरेट पाहिजे तसं करून ले अच्छा आणि पूर्ण पॅक आहे म्हणजे काय आतमध्ये जायला नको हा मजबूत आहे व्यवस्था ह्या काय साधारण काही प्राइस रुपये कमी जास्त होणार ना इथे आल्यानंतर म्हणजे समजा मी जास्त क्वांटिटीत घेतलं तर होईल हा आणि हे ताई ह्याला काय म्हणतात सूपच ना नॉर्मल काडीचं सूप, सूप। म्हणजे कशा काय कशापासून बनले हे आपले झाडू असतात काड्यांपासून लांबली झाडू लागतात बरोबर त्याच्यामध्ये काय साधारण प्राइस आहे एक ते अडीचशे रुपये अडीचशे आहे इथे समजा तुम्ही आल्यानंतर कमी जास्त होईल काय हे काय ही डिश आहे मोजकि अच्छा स्टीम करू स्टीम करायला ठेवू शकता शकता। अच्छा ही कन्सेप्ट बघा किती सुंदर आहे म्हणजे जे आपल्याला चाळणचा युज न करता ह्याच्यामध्ये तुम्ही मोदक वड्या स्टीम करू शकता बरोबर ना ते ह्याची काय साधारण काही प्राइस दीडशे रुपयाला दुसरं एक मोठं आहे ना हा बरोबर बरोबर आणि ह्या पळड्या वगैरे हे किती प्राइस तरी त्याची साधारण साठ रुपये अशी असते आणि ह्या सगळ्या काही मोठ्यावाल्या पाट्या तीनशे रुपयाला मोठी पाठी अच्छा दुर्डा लागतो बरोबर त्यांना लग्नाला वगैरे म्हणजे लागतोच अच्छा हा हा सुप लागत म्हणजेच पाकडायला वगैरे तांदूळ झाले गहू झाले धान्य झाले आणि तसंच हे बघा वेगवेगळ्या सुपल्याने याला ना दुर्डे म्हणतात धुर्डी तर ताई ह्याचं जास्ती असं युज कर अच्छा थो थो। ही पाटी आणि ही धुळडी धुर्डीचा यूज काय साधारण ताई धुर्डीला ते आपल्या लग्नाचं सामान वगैरे ते घेऊन जातात ते घेऊन जाते घेऊन हा लग्नामध्ये त्या पापड्या बनवतात कोणीसाठी तर मी तुम्हाला ना यांचं दाखवते स्ट्रीटलाच बसलेले असतात हे बघा आता टोपल्या झाल्या लहान मोठ्या छोटे छोटे हे बघा सगळ्या प्रकारचे म्हणजे पळड्या झाल्या ओटी भरणच्यासाठी पूजेसाठी लग्नासाठी जे काही हवं आहे ना तुम्हाला बांबू पासून बनवलेल्या सगळ्या वस्तू या शॉपमध्ये अवेलेबल होतील तर आपण ना थोडक्यात ताईंना इथला ऍड्रेस विचारूया आणि ताई इथला ऍड्रेस सांगा ना, ना? ना? शंकरा चौक शिवाजी चौक आता पुढे आले ना शंकरा चौक कुंभारवाडा इथे तुमचा टायमिंग काय असतो आणि बसायचा टायमिंग काय असतो इथला आम्ही नऊ दहा वाजेपर्यंत येतो सकाळी सकाळी सात वाजेपर्यंत असता तर इथला कॉन्टॅक्ट नंबर सांगाल का एकदा कॉन्टॅक्ट नंबर म्हणजे समजा कोणाला फोनवर ऑर्डर द्यायची आहे तर या ताईंचाच आहे शॉप तर ताई तुमचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना डबल सेवन थ्री एट झिरो डबल टू थ्री सेवन फाय थ्री सेवन फाय तर समजा ताई कोणाला फोनवर ऑर्डर द्यायची आहे किंवा तुम्हाला सांगितलं आम्हाला कसं पाहिजे तर तुम्ही देऊ तर किती दिवस आधी द्यावी लागेल ऑर्डर लागे। द्यावी लागेल